जरा वेगळा फ्लेवर देऊन जर भाजी करायची म्हटलं आणि त्याला चवसुद्धा ढाब्यासारखी आली पाहिजे, तर अगदी ढाब्यावर मिळते जशी चवळीची भाजी मिळते ना तशाच पद्धतीची आपण आज इथे भाजी केलेली आहे. तशीच चव, तसंच टेक्स्चर आणि गरमागरम भाजी, आणि तेही चवळी न भिजवता आपण डायरेक्ट भाजी केलेली आहे. तर डायरेक्ट भाजी कशी करायची आणि चवळीची भाजी ढाब्यासारखी कशी झाली पाहिजे ते बघणार आहोत आपण इथे. त्यासाठी मी काय केलं, एक वाटी चवळी घेतलेली आहे. तर भाजी करण्याच्या वेळेस आपल्याला चवळीला काय करायचं, स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि धुवून घेतल्यानंतर हे पाणी आपल्याला जे आहे ते बाहेर काढून टाकायचं आहे आणि परत टाकल्यानंतर धुवून घेतल्यानंतर त्यात पाणी टाकायचं आहे. तर आपण पाणी टाकून घेतल्यानंतर चांगलं 1-1.5 ग्लास पाणी टाकले आणि तोपर्यंत मसाला करून घ्यायचा आहे. मिक्सरचं भांडं घेतलं, चांगला मोठा एक टोमॅटो घेतला, 10 ते 12 लसण पाकळ्या घेतला आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आणि जे डाळवं असतं ना, रोस्टेड चणा म्हणतो आपण त्याला, ते घ्यायचं 1 चमचा. त्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे आपली ग्रेव्हीची तयारी ती आहे ती तयार झालेली आहे. तर आता पुढची प्रोसिजर काय, आपल्याला मसाले घ्यायचे आहे. घरगुती गरम मसाला घेतला मी चांगला 2 चमचे, 1 चमचा धणे पावडर घालायची आहे, 1 चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा आपली साधी लाल मिर्च पावडर घरात जी असते ती, आणि अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला पाणी घालून हा मसाला भिजू घालायचा आहे, म्हणजे जितका भिजेल तुमचा मसाला तितकी वाटणासारखी तुमची भाजी होईल. त्यासाठी आपण काय केलं, ते पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि मिक्स करून घेतल्यानंतर हा मसाला जो आहे चांगला नरमसुद्धा होतोय आणि फुलतोसुद्धा, म्हणजे भरपूरसुद्धा होतोय. तर ते आता आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. बाजूला ठेवल्यानंतर काय करायचं आहे, एक कुकर घेतला आहे मी, त्यामध्ये चांगलं 2 चमचे तेल घालायचं आहे, अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आपल्याला. जिरं मोहरी घातली की त्या स्टेजवरती तेजपान घालायचं आहे अर्धं आणि छोटासा दालचिनीचा तुकडा घालायचा, त्याने फ्लेवर खूप छान येतो भाजीला. थोडं तडतडलं की म्हणजे थोडंसं फ्राय झालं की लगेचच आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर आपलं जिरे आणि मोहरी जे आहे ते छान तडतडलेलं आहे. तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा घालतोय. तर कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. चांगला ब्राऊन झाला पाहिजे, म्हणजे थोडासा पारदर्शक आणि ब्राऊन झाला की त्या स्टेजवरती आपण जी पेस्ट करून घेतली होती टोमॅटोची ती घालायची आहे. तर टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटायला लागले, म्हणजे आपली ग्रेव्ही जी आहे ती फ्राय होते. तर इथे चांगली फ्राय करून झाली, तेलसुद्धा सुटलेलं आहे. त्या स्टेजवरती तुम्ही मसाले बघू शकता अगदी छान फुललेले आहे, म्हणजे नरम आपण वाटण कसं करून घेतोय त्या पद्धतीचे झालेले आहेत. तर इथे आपलं वाटण म्हणजे मसाला वाटण न करता आपण मसाल्याची जी पेस्ट तयार करून ठेवली होती मसाले मिक्स करून ते घातलेले आहेत आणि हे सुद्धा आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करायचे आहे. चांगलं 2 ते 3 मिनटं लागतील आपल्याला मसाले फ्राय करायला, कारण पाण्यात मिक्स करून आपण मसाले घातलेले आहेत. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला एकसारखे फ्राय करायचे. मसाल्याच्या भांड्यात थोडंसं पाणी घेतले आणि ते मिक्स करून घेतले, कारण मसाला परतण्यासाठी थोडंसं पाणीसुद्धा लागेल आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता रंगसुद्धा बदलला आहे आणि मसाला चांगला फ्राय झालेला आहे. तर आता काय करायचं आपल्याला, फ्राय झाल्यानंतर गरम पाणी घ्यायचं आहे, थंड पाणी आपल्याला इथे वापरायचं नाही आहे.
गरम पाण्याने काय होतं, चांगला रंगसुद्धा भाजीला येतो आणि तेलाचा जो तरंग आहे तो सुद्धा वरती येतोय, म्हणजे भाजी दिसायलाही खूप छान होते कमी तेलामध्ये. थोडासा चटचटेपर्यंत मसाला आपण शिजवून घेतो, त्याच्यावरती झाकण ठेवलं होतं मी आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त ग्रेव्हीसुद्धा शिजलेली आहे, म्हणजे मसाला आपला ऑलरेडी तयार झालेला आहे. आणि चवळीच्या भाजीचं काय, आपण मसाला जो करतो ना तो छान झाला पाहिजे. तर इथे आपण पाण्यात घातलेली चवळी जी आहे 4 ते 5 मिनिटापुरती घातली होती किंवा 6 मिनिटापुरती. ती चवळी अजून काही जास्त भिजलेली नाही आहे, थोडीशी मऊ झालेली आहे. तर आपल्याला पूर्ण चवळी त्या ग्रेव्हीमध्ये घालायची आहे, कारण आपली जी प्रोसिजर होईपर्यंत चवळी थोडीशी नरम होऊन जाते. तर आता काय करायचं, जी चवळी घातली आपण त्यामध्ये एक सारखं मिक्स करून घ्यायचं चवळीला. तर ते सुद्धा आपल्याला मिक्स करताना थोडंसं फ्राय करूनच घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडंसं फ्राय झालं की त्या स्टेजवरती चवीनुसार मीठ घालायचं आहे त्यामध्ये. भाजीच्या आकाराने इथे मी मीठ घालून घेतलं. मीठ घातल्यानंतर थोडंसं गरम पाणी घालायचं परत. इथे थंड पाण्याचा वापर करायचाच नाही आपल्याला. एक ग्लास पाणी घालून घेतलं आहे मी आणि मिक्स करून घेतले. तर आपल्याला अजून भाजी शिजायला पाणी लागेल आणि भाजी खूप घट्ट होईल. तर काय करायचं आहे, परत त्यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे आपल्याला ग्रेव्हीसुद्धा व्यवस्थित झाली पाहिजे, जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. तर चांगलं 1.5 ग्लास मी इथे पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला जे आहे ना एक चमचा जो पोहे खायचा चमचा असतो तो टाकायचा आहे, म्हणजे भाजीचा तरंग आणि भाजीवरती येणार नाही कुकरच्या. तर इथे आपली कुकरची शिट्टी झालेली आहे, तुम्ही बघू शकता अजिबात पाणीवरती आलेलं नाही, म्हणजे जे आतला मसाला यायचा तो येत नाही चमचा घातल्यामुळे. तर इथे 3 ते 4 चांगल्या शिट्ट्या होऊ दिल्यात मी आणि कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला भाजी जी आहे ती बघायची आहे चेक करून. तर चांगली चवळी शिजलेली दिसते मला आणि ग्रेव्ही जी आहे ती खरंच खूप छान झालेली आहे, म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर आपण चमचा सहाय्याने तुम्ही बघू शकता अगदी बारीक केल्याने लगेच बारीक होते, इतकी मस्त बारीक झालेली आहे. तर चवळी आपली चांगली शिजून झालेली आहे. शिजून झाल्यानंतर आपली भाजी गरमागरम आपल्याला खायला घ्यायची आहे. तर असं काही नाही की भिजू घातली म्हणजे तुम्ही भाजी करू शकता, असं काही नाही. झटपट आणि पटकन होणारी ढाबा स्टाईल भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. अगदी सोपी आहे करायला आणि झटपटसुद्धा होईल आणि तीच चव तुम्हाला जर पाहिजेत असेल तर अशाच पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. जरी भाजी तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या भाज्यांसोबत आणि नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.